पुढचा एक प्रश्न की मनाचा आणि डोकेदुखीचा काही संबंध आहे का? तर नक्कीच आहे. कारण मनाचं स्थान जे आहे ते मस्तिष्क सांगितलं आहे आयुर्वेदामध्ये सुद्धा. तर मानसिक त्रासांमुळे होणारी डोकेदुखी, तर त्याचे सुद्धा दोन प्रकार असतात. एक असतं की ज्याच्यामध्ये असा मानसिक त्रास असतो जो विशेषतः स्त्रियांमध्ये आढळतो, ज्याला हिस्टेरिया असं म्हणतात, की त्याच्यामध्ये अटेन्शन सीकिंग त्या स्त्रिया करतात, की माझ्याकडे कोणीतरी लक्ष द्यावं, काळजी द्यावं, म्हणून त्या मानसिकतेतनं जी तयार झालेली असतं ना, तर त्याला हिस्टेरिया म्हणतात. आणि त्याच्यामध्ये त्या म्हणतात माझं डोकं दुखतंय, डोकं दुखतंय. तर अशा वेळेस ना ती डोकेदुखी खरं नसते. त्या मानसिकतेतनं त्या स्त्रिया म्हणतात की माझं डोकं दुखतंय, कोणीतरी माझ्याकडे लक्ष द्यावं याच्यातून. आणि मग त्यांना मग ही सायकोच आहे किंवा मानसिक आजार आहे हिला, असं म्हणून त्यांना हिनवलं जातं आणि मग काय डिप्रेशनच्या गोळ्या वगैरे देऊन त्यांना झोपवलं जातं किंवा शांत केलं जातं. पण अशांसाठी सुद्धा आयुर्वेद म्हणतो की तुम्ही एक शिरोदधी यमान्यादी नावाची काही औषधं ग्रंथामध्ये आलेली आहेत, तर त्याचा वापर तुम्ही ह्या पेशंट्समध्ये केला पाहिजे, की जे अशा प्रकारे सुडो कंप्लेंट्स घेऊन येतात, म्हणजे खोट्या कंप्लेंट्स, म्हणजे त्यांना त्याची गरज असते त्या मानसिक तुमच्या उबेची वगैरे. तर अशांसाठी सुद्धा आपण औषध आयुर्वेदामध्ये आहे. आणि दुसरी एक मानसिक कारणांमुळे होणारी डोकेदुखी असते की जी खरंच डोकं दुखतं त्याच्यामध्ये, आणि त्याचं कारण असतं की स्ट्रेस, टेन्शन, अँक्झायटी, लोकांना खूप विचार करण्याची सवय असते, खूप गोष्टी अंगावर घेण्याची सवय असते, let go करत नाही, पटकन पटकन सोडून देत नाही, मनात धरून ठेवतात, किंवा हे जे काही रोजचं आपलं जीवन आहे त्याच्यामध्ये सकाळपासून संध्याकाळपर्यंत वेगवेगळ्या प्रकारचे टेन्शन्स आजकाल प्रत्येकालाच आहेत, तर ह्यामुळे होणारी जी डोकेदुखी आहे ती खरंच त्याच्यामध्ये डोकं दुखत असतं. मग ह्याच्यामध्ये काय ट्रीटमेंट करणार? ह्याच्यामध्ये वाताची ट्रीटमेंट करावी असं सांगितलंय. वाताचं श्रेष्ठ औषध हे बस्ती आहे. त्याचबरोबर मी अशा प्रकारच्या मानसिक याच्यामुळे होणारी जी डोकेदुखी असते त्याच्यामध्ये ऐंद्रीनस्य रेकमेंड करते. आपली ऊर्जावटी आहे, निद्रायोग नावाचं औषध आहे, ते मी ह्याच्यामध्ये देत असते. त्याच्यासोबतच शिरो अभ्यंग रेकमेंड करते आणि शिरोधारा सांगत असते. आता शिरोधारा जरी सगळ्यांना जमली नाही, परवडली नाही, तरी ॲटलिस्ट तुम्ही मसाज तर करून घेऊ शकतात आणि दुसऱ्यांनी मसाज केला की जास्त चांगलं वाटतं. त्याच्यामुळे तुम्ही एखाद्या कोणी मसाज थेरपिस्ट वगैरे घरी बोलवून सुद्धा हा डोक्याला तेल चोळून घेणं हे खूप सुंदर काम करतं रिलॅक्सेशनसाठी आणि अशा डोकेदुखीमध्ये हे काम करतं. कृमींमुळे म्हणजे जंतांमुळे पण डोकेदुखी होते, तर मग अशामध्ये आपण कृमीपातन किंवा कृमींना काढून टाकणे, शरीरातून बाहेर काढून टाकणे आणि कृमी तयारच होऊ नये अशी आतमध्ये भूमी तयार करणं म्हणजे कृमींची समूळ चिकित्सा आयुर्वेदामध्ये खूप छान काम करते. कारण की बऱ्याच वेळा काय होतं, ॲलोपॅथीची अल्बेंडाझॉल वगैरे सारखी जी औषधं असतात ना, ती तुम्हाला कृमी कमी करतात, म्हणजे जंत पोटातली कमी करतात, पण ती तेवढ्यापुरती कमी होतात आणि पुन्हा वाढायला लागतात. कारण का, तर पोटामध्ये तशी परिस्थिती तयार झालेली असते की ज्याच्यामध्ये कायम कायम ते जंत तयार होतील. म्हणजे चिकटा जंत किंवा कीड कशामध्ये तयार होऊ शकते, जिथे चिकटा आहे किंवा जिथं गोड जिथे आहे. तर अशा प्रकारे ज्यांच्यामध्ये अपचन आहे, इनडायजेशन आहे, मुलं सारखी गोड खात असतात, तर अशा वेळेस कृमी तयार होण्याची टेंडन्सी असते आणि मग ती टेंडन्सीज कमी करणं म्हणजे मुळापासून ट्रीटमेंट करणं. मग त्याच्यामध्ये मी कृमी क्वाथ चूर्ण म्हणून मुलांमध्ये वापरते, खूप सुंदर रिझल्ट येतात. सगळ्या प्रकारचे कृमी नष्ट होतात आणि मुलांमध्ये जे काही त्याच्यामुळे जे काही प्रॉब्लेम्स होतात किंवा जर मोठ्यांमध्ये सुद्धा कृमीचा शिरशूल आढळतो, त्यांच्यामध्ये सुद्धा हे खूप छान काम करतं.